मंडळी, News Tapu मी राज दळेकर आपलं स्वागत करतो. मंडळी, लोकसभा निवडणुकीच्या या सगळ्या रणधुमाळीत राज्यातल्या 5 मतदारसंघातल्या पहिल्या टप्प्यातल्या प्रचाराला पूर्ण विराम मिळाल्यानंतर पहिल्या टप्प्यातलं आज मतदान होतंय. महाराष्ट्रातल्या 5 मतदारसंघाचा याच्यामध्ये समावेश आहे आणि भौगोलिक दृष्टिकोनातून जर आपण विचार केला तर या पाचही जागा विदर्भात येतात आणि भारतीय जनता पक्षाचा जर आपण विचार केला तर विदर्भ हा भाजपासाठी वर्चस्व असणारा प्रदेश आहे असं म्हणायला काय हरकत नाही. आज ज्या जागांवर निवडणुका होत आहेत, मतदान होत आहे, त्या पाचही जागांवर महायुतीचा प्रचंड प्रभाव असल्याचं बोललं जातंय. केंद्रीय मंत्री nitin gadkari यांच्यामुळे नागपूर महत्त्वाचं आहे. त्यानंतर राज्यातले महत्त्वाचे मंत्री म्हणून sudhir mungunttiwar हे जिथून लढतायत तो chadrapur loksabha मतदारसंघही भाजपसाठी महत्त्वाचा आहे. त्यासोबतच भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि रामटेक हे मतदारसंघ देखील भाजपसाठी किंबहुना महायुतीसाठी महत्त्वाचे आहेत. आणि विशेष म्हणजे mahayuti विरुद्ध mahavikas aaghadi असाच लढा या पाचही मतदारसंघामध्ये होतो आहे. गतवेळेच्या लोकसभा निवडणुकीचा जर विचार केला तर आपण या 5 मतदारसंघापैकी 4 मतदारसंघामध्ये महायुतीनंच इथून विजय मिळवला होता आणि तेव्हा शिवसेना भाजपची युती होती. त्यामुळे महायुतीसाठी, भाजपासाठी यावर्षी देखील या निवडणुका प्रतिष्ठेच्या असणार आहेत याबद्दल शंकाच नाही. तर या 5 पैकी एका जागेवर काँग्रेसने इथून विजय मिळवला होता आणि दिवंगत खासदार बाळू धानोरकर हे chadrapur loksabha मतदारसंघामधून खासदार म्हणून निवडून गेले होते. त्यामुळे या थेट होणाऱ्या लढतीत आता कोण यशस्वी होतो आणि कुणाला फटका बसतो हे आपल्याला लवकरच कळणार आहे. आज मात्र सगळ्या उमेदवारांचं भवितव्य हे मतपेटीमध्ये बंद होणार आहे. आता आपण मतदारसंघाप्रमाणे आणि मतदारांच्या अर्थात उमेदवारांच्या बाबतीतला जर विचार केला तर नागपूरपासून सुरुवात करणार आहोत. तर nagpur loksabha मतदारसंघात महायुतीकडून भाजपाचे ज्येष्ठ नेते केंद्रीय मंत्री nitin gadkari हे पुन्हा एकदा इथून निवडणूक रिंगणामध्ये आहेत. तर काँग्रेसकडून आमदार vikas thackery हे या निवडणुकीमध्ये किंवा या रिंगणामध्ये आहेत. आता गडकरी यांनी या निवडणुकीमध्ये जास्त वापरलेला मुद्दा जर कोणता असेल तर तो मुद्दा आहे की आपण मतदारसंघामध्ये केलेला विकास आणि याच्या भोवतीचं म्हणजे याच भोवती त्यांचा संपूर्ण प्रचार हा राहिलेला आहे. तर vikas thackery हे बेरोजगारीचा मुद्दा उपस्थित करत मतदारांपर्यंत पोहोचले आहेत. एकीकडे गडकरी हे 5 लाख मतांनी आपण विजयी होणार असं म्हणत असले तरी आपणच विजयी होऊ असंही विजय इकडं काँग्रेसचे vikas thackery हे म्हणतायत. दरम्यान या मतदारसंघात काँग्रेसच्या उमेदवाराला वंचित बहुजन आघाडीनं पाठिंबा दिलेला आहे. तरीही दलित मतांचा जर आपण विचार केला तर बहुजन समाज पक्षाचे लांजेवार हे देखील या निवडणुकीच्या रिंगणात आहेत. तरीही प्रचाराचा मुख्य ओघ जर आपण पाहिला तर गडकरी विरुद्ध vikas thackery अशी सरळ लढत इथे पाहायला मिळते.
मात्र गडकरी यांच्या प्रतिष्ठेचा जर आपण विचार केला, त्यासोबतच नागपूर हे RSSचं मुख्यालय असल्या कारणानं तसंच विदर्भाला केंद्रस्थानी घेऊन जाणारं शहर म्हणून नागपूर हे भाजपासाठी महत्त्वाचं असणार आहे. यानंतर या जिल्ह्यातला दुसरा मतदारसंघ म्हणजे ramtek loksabha. आता या मतदारसंघामध्ये शिवसेनेनं आपल्या विद्यमान खासदाराला तिकीट नाकारत काँग्रेसमधून आयात केलेले raju parve यांना तिकीट दिलं आहे. तर पारवेंच्या विरोधात महाविकास आघाडीचे काँग्रेसचे उमेदवार श्यामकुमार बर्वे हे असणार आहेत. सभांचा आणि नेत्यांचा जर आपण विचार केला तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, भाजपाचे ज्येष्ठ नेते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याही इथं सभा झाल्यात. मात्र काँग्रेसच्या नेत्या रश्मी बर्वे यांचं जात प्रमाणपत्र ऐनवेळी रद्द केल्यानं त्यांच्याबद्दल असणारी मतदारसंघामध्ये सहानुभूती ही मतांच्या रूपात श्यामकुमार बर्वे यांना मिळेल का, हे देखील आता पाहणं उत्सुकतेचं आपल्या सगळ्यांसाठी ठरणार आहे. मात्र mahavikas aaghadi आणि mahayuti यांच्या उमेदवारांशिवाय बसपाचा उमेदवारही या मतदारसंघामध्ये रिंगणात आहे. यानंतर आपण बघूयात chadrapur loksabha मतदारसंघाबद्दल आणि या मतदारसंघामध्ये भाजपकडून रिंगणामध्ये आहेत भाजपाचे ज्येष्ठ नेते आणि राज्य मंत्रिमंडळाचे सदस्य sudhir mungunttiwar. तर महाविकास आघाडीच्या कडून इथले गतवेळेचे दिवंगत खासदार बाळू धानोरकर यांच्या पत्नी pratibha dhanorkar या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत. मध्यंतरी एका वक्तव्यावरून, अर्थात वादग्रस्त वक्तव्यावरून मुनगंटीवार यांच्या विरोधात मोठं वातावरण निर्माण करण्यास mahavikas aaghadi यशस्वी झाली होती. या मतदारसंघात पंतप्रधान नरेंद्र मोदींची सभा देखील झालेली आहे. तर महाविकास आघाडीकडून प्रमुख नेत्यांच्या सभा इथं झाल्यात. त्यासोबतच pratibha dhanorkar यांचं या मतदारसंघावर असणारं वर्चस्व, त्यासोबतच त्यांच्याबद्दल असणारी सहानुभूती आणि जातीय समीकरणांचा, जातीय मतदारांचा जर आपण विचार केला तर ही निवडणूक त्यांना सोपी जाईल असंही राजकीय तज्ज्ञ म्हणत आहेत. मात्र या मतदारसंघात वंचितनं उमेदवार दिला असून राजेश बेले हे इथले उमेदवार आहेत. त्यामुळे सुरुवातीला दिल्लीला जायची इच्छा नाही म्हणणारे मुनगंटीवार आता निवडणुकीच्या रिंगणात उतरल्यानंतर मात्र मतदारसंघात मोठ्या प्रमाणात फिरल्याची चर्चा आहे. त्यामुळे sudhir mungunttiwar विरुद्ध pratibha dhanorkar असं होणाऱ्या या लढ्यात कोण बाजी मारेल हेही आपल्याला पाहायचं आहे. यानंतरचा आणखी एक महत्त्वाचा मतदारसंघ म्हणजे भंडारा गोंदिया मतदारसंघ आणि या मतदारसंघात भाजपनं पुन्हा एकदा विद्यमान असणारे खासदार sunil mendhe यांना उमेदवारी दिली आहे. तर काँग्रेसकडून डॉक्टर prashant padole यांना उमेदवारी दिली आहे. तर या दोघांच्या लढतीशिवाय बसपाचा देखील या मतदारसंघात उमेदवार आहे. तसंच काँग्रेसमधून ज्यांनी बंडखोरी केली असे सेवक वाघाये यांचं देखील आव्हान या प्रमुख उमेदवारांना असणार आहे असं म्हटलं जातंय. तसा जर विचार केला तर या सगळ्या उमेदवारांसाठी प्रमुख नेत्यांच्या सभा झाल्यात. महायुतीच्या उमेदवारासाठी अमित शहा येऊन गेले. महाविकास आघाडीच्या प्रचारासाठी राहुल गांधी यांची सभा झाली, तर आपल्या उमेदवारासाठी देखील बसपच्या मायावती यांनी देखील इथं सभा घेतल्याचं म्हटलं आहे. खरं म्हणजे काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्यासाठी ही इथली लढाई प्रतिष्ठेची असणार आहे. तर इकडे राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते प्रफुल्ल पटेल यांच्यासाठी हा देखील हा मतदारसंघ अतिशय महत्त्वाचा असणार आहे. यानंतरचा मतदारसंघ आपण पाहणार आहोत तो म्हणजे गडचिरोली. गडचिरोली मतदारसंघात महायुतीचे विद्यमान खासदार ashok nete यांना पुन्हा एकदा महायुतीनं निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं आहे. तर काँग्रेसकडून namdev kirsan हे या निवडणुकीत उतरले आहेत. ashok nete यांचा अनुभव पाहता ते तिसऱ्यांदा या निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत, तर किरसान हे पहिल्यांदाच या रिंगणामध्ये उतरलेले आहेत. तर काँग्रेसच्या उमेदवाराविरोधात बंडखोरी करत काँग्रेसचे नेते उसेंडी यांनीही भाजपमध्ये या निवडणुकीच्या कालावधीमध्ये प्रवेश केला. मात्र असं असलं तरी अनेक गावांनी काँग्रेस पक्षाला इथं पाठिंबा दिल्याचं वृत्त आहे. खरं म्हणजे सुरुवातीला राष्ट्रवादीच्या अजित पवारांनी या मतदारसंघामध्ये किंवा या मतदारसंघावर दावा सांगितला होता आणि एरवी अशा अनेक जागांवर आपण महायुतीमधल्या पक्षांचा वाद होता, तसाच या जागेभोवती देखील महायुतीमध्ये वाद होता. त्यामुळे इथली जागा जाहीर करण्याला उशीर झाल्याचं म्हटलं जातंय. तसं पाहिलं तर काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विजय वडेट्टीवार आणि राष्ट्रवादीचे धर्मराव बाबा आत्राम यांच्यात या काळामध्ये शाब्दिक लढाई देखील आपल्या सगळ्याला पाहायला मिळाली होती. तर या सगळ्या 5 मतदारसंघामध्ये होत असलेल्या आजच्या मतदानाचा जर आपण विचार केला तर भाजपसाठी एक मोठी ताकद आणि बालेकिल्ला असणाऱ्या या जागामध्ये mahavikas aaghadi किती प्रमाणात आपली ताकद दाखवते की पुन्हा एकदा भाजप आपली प्रतिष्ठा राखण्यात इथं यश मिळवतं हे देखील आपल्याला लवकरच कळणार आहे. मात्र पहिल्या टप्प्यातल्या या मतदानामुळे अनेक महत्त्वाच्या नेत्यांचा कल आता दुसऱ्या टप्प्यातल्या प्रचारासाठी लागणार आहे, ते तिकडे जाणार आहेत. त्यामुळे महाराष्ट्रातले हे पाचही मतदारसंघ पुढच्या टप्प्यासाठी महत्त्वाचे असणार आहेतच असं म्हणायला काहीही हरकत नाही. मात्र या मतदारसंघामध्ये कोण बाजी मारेल याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पाहत रहा news Tapu.